कशाचं दान दिलं, तुमचे मानावे की तू काल बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधान दिलं, तुम्हीच देशाला संविधान दिलं. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि माझ्या मित्रांनो, माझे नाव अमरदीप गंगाधर कांबळे. आज आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसावी जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. वाचाल तर वाचाल हे घोषवाक्य वाचण्याचे महत्त्व सांगणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून प्रत्येक भारतवासी ज्यांना ओळखतो, डॉक्टर बाबा आंबेडकर. ज्ञानाची कास धरलेल्या बाबासाहेबांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. हे लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे होते. ते म्हणत असे की आकाशातील ग्रह तारे जर माझे भविष्य ठरवतात तर या मेंदूचा आणि मनगटाचा काय उपयोग, असे वक्तव्य करणारे प्रखर व्यक्ती बाबासाहेब लहानपणापासूनच अभ्यासुक होते. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीसोबत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची पण जयंती करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पण क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना पहिले गुरु मानले आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले म्हणायचे की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके अनर्थ एकाच विद्येने केले, एकाच विद्येने केले. धन्य तुझी विचारधारा ज्योती, तुझ्या शिष्याने विषमता संपवली. सत्यशोधक कायद्यात मांडुनी, तुझ चरणी फुले, तुझ चरणी फुले वाहिली. जयंती विचारांची जयंती, ज्ञानाची जयंती, गुरु शिष्यांची जयंती, गुरु शिष्यांची. जय भीम, जय संविधान.